हॅलो एव्हरीवन, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज ना आपण इथे एक वाटी बेसन पिठापासून भन्नाट असा नाश्ता करणार आहे. झटपट तयार होतो आणि अगदी भन्नाट लागतो. चला तर मग खूप जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी बघा एका मिक्सिंग बाउलमध्ये अशा पसरड्या भांड्यामध्ये एक वाटी बेसन पीठ घेतलंय. त्याच्यामध्ये साधारण 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घालायच्या आहेत. अर्धा इंच आल्याचा तुकडा किसून घातलेला आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि अगदी 1 ते 1.5 चमचा साखर घातलेली आहे. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि अगदी चिमटीत बसेल एवढा चिमूटभर सोडा घालायचा आहे. त्यानंतर बघा इथे पाव चमचा जिरं घातलंय आणि आपल्याला इथे पाव वाटी दही घालायचं आहे. आता हे सगळे जिन्नस आपल्याला छान आधी मिक्स करून घ्यायचे आहेत, सुकेच मिक्स करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला छान या बेसन पिठाच्या गाठी फोडून घ्यायच्या आहेत आणि एकदम छान बॅटर करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने एकाच बाजूला फिरवत छान याला फेटून घ्यायचं, पूर्णपणे याच्या गाठी मोडून काढायच्या आणि त्यानंतर इथं आपलं बॅटर एकदम छान रेडी झालेलं आहे. आता बघा इथे मी कुकरमधला जो डबा असतो तो घेतलेला आहे. तुम्हाला या पद्धतीने छान तेलाने कोट करून घ्यायचं, छान तेल सगळीकडे स्प्रेड करून घ्यायचं आणि हा आपला कुकरचा डबा आता रेडी झालेला आहे. आता हे भांडं तयार अशा पद्धतीने तेल लावून तयार करून ठेवायचं आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला एक इनोचं पॅकेट घालायचं आहे. कारण काय होतं ना, इनो घातल्यानंतर हे बॅटर खूप वेळ ठेवायचं नसतं, लगेच त्याला आपल्याला उकडण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. त्यासाठी बघा इथे भांडं तुम्ही पहिलं तयार करून ठेवा. त्यानंतर यामध्ये बॅटरमध्ये आपल्याला इनोचं एक पॅकेट घालून घेतलेलं आहे. इनो फ्रूट सॉल्ट कुठल्याही किराणा मालाच्या दुकानात अगदी सहज अवेलेबल होतं. आता त्यानंतर हे छान यावर थोडंसं पाणी घालायचं जेणेकरून ते आपल्याला इनो ॲक्टिवेट करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर छान याला फेटून घ्यायचं. आता बघा पाणी गरम करायला ठेवलं आहे आणि त्याचबरोबर हे फेसाळलेलं छान बेसनचं जे बॅटर केलेलं आहे आपण ते या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि त्यानंतर हा डबा थोडासा असा अशा पद्धतीने इथे बघा आपलं बॅटर छान ओतून झालेलं आहे. पाणी पातेल्यामध्ये गरम करायला ठेवलं आहे, त्यावर एक जाळी घालून घ्यायची आणि त्यानंतर हा डबा आहे जो तो या भांड्यामध्ये ठेवून द्यायचा. आता एक साधारण 20 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता मस्त असा हा आपला बेसनचा खमण तयार झालेला आहे. तुम्हाला मी सुरीने दाखवते, अजिबात कुठूनही कच्चा राहिलेला नाही, परफेक्ट असा उकडला गेला आहे. आता यावर घालण्यासाठी आपल्याला एक फोडणी तयार करायची आहे. त्यासाठी एक कढई ठेवली आहे छोटी, त्यामध्ये चमचा इथे तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान गरम होऊ द्यायचं आणि त्यानंतर याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घातली आहे. मोहरी छान तडतडल्यानंतर अर्धा चमचा जिरं घालून घ्यायचं आहे. आपल्याला ही फोडणी या खमणवर घालण्यासाठी करायची आहे. तर त्यासाठी बघा इथे साधारण 7 ते 8 कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत, 2 ते 3 हिरव्या मिरच्या स्लिट करून घ्यायच्या आहेत यामध्ये बघा हिरवी मिरची घालून घेतलेली आहे. आता या फोडणीमध्ये आपल्याला थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आता मी इथे बारीक चिरलेली स्वच्छ कोथिंबीर घालून घेतली आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला पाव चमचा हिंग घालून घ्यायचा आहे. आता ही फोडणी आपल्याला साधारण 1 ते 2 मिनिट छान परतून घ्यायची आहे. मंद आचेवर छान फोडणी परतून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये अगदी चवीपुरती थोडीशी साखर घालून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता इथे मी अगदी अर्धा चमचा साखर घालून घेतली आहे आणि त्यानंतर या फोडणीमध्ये आपल्याला पाणी ओतून घ्यायचं आहे. अगदी बघा पाववाटी पाणी ओतून घेतलेलं आहे. फोडणी छान आता आपल्याला 1 ते 2 मिनिट छान उकळू द्यायची आहे. तोपर्यंत इथे आपला हा खमण आहे तो आपण कट करून घेऊया. किती छान परफेक्ट तयार झाला आहे तुम्ही बघू शकता. आता तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये तुम्ही याला कट करून घेऊ शकता. आता मी बाहेर जसा ढोकळा मिळतो त्या पद्धतीने याला कट करून घेतलेला आहे आणि बघू शकता परफेक्ट परफेक्ट छान असा उकडला गेला आहे, मस्त मौसूद झाला होता. आता त्यानंतर जी आपण तयार करून घेतलेली फोडणी आहे ती या छान खमणवर घालून घ्यायची आहे आणि परफेक्ट इथे आपला सगळ्यांसाठी भन्नाट असा नाश्ता तयार झालेला आहे. तुम्ही नाश्त्याला करू शकता किंवा दुपारच्या वेळेला करू शकता, पण भन्नाट लागतो. अगदी सॉसबरोबर मजा येते खायला किंवा तुम्ही हिरवी चटणी केली त्याच्याबरोबरही छान लागतो. तर तुम्हाला ही झटपट तयार झालेल्या खमणची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्हाला आपल्या रेसिपीज कशा वाटतात तेही मला कमेंट करून सांगा. तुम्हाला जर आपल्या रेसिपीज आवडत असतील तर आपल्या Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या छान छान नवनवीन रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि त्या तुम्हाला ट्राय करून बघता येतील. चलो बाय बाय.